आज व्यासपीठावर सर्व मान्यवर बसलेले क्षमा मागतो कारण मला आज जरा बोलायला त्रास होत पण माझ्या आईचं नाव घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही म्हणून श्रीमती गयाबाई जिला आम्ही जिजी म्हणतो आज प्रामुख्याने इथे उपस्थित आहे अन्ना भाऊ साठेंच्या वर बोलायचं झालं तर अडीच तीन तासाच भाषण मी करू शकतो पण आज एकूण आताच्या वातावरणामध्ये थोरातांनी सांगितलं एकशे चौवेचाळीस गावं जाऊन आले त्यामुळं खऱ्या अर्थानं मी बोलायची हिंमत या ठिकाणी उभा करावी एकशे चौवेचाळीस गावात त्यांना जो अनुभव आला तो बीड जिल्ह्याच्या अनेक जिल्ह्याच्या प्रत्येक गावागावावरती अनुभव आलेला आहे मी तर म्हणेल की आपण सुद्धा आपले आपले महापुरुष बांधून घेतले छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती म्हणले की फक्त मराठा समाजाने करायची परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणले की ती फक्त मागासवर्गीय महात्मा फुलेंची जयंती ही फक्त माळी समाजाने करायची भगवान बाबांची जयंती फक्त बंधारी समाजाने करायची मी तुम्हाला सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं तर अठरा पगड जाती धर्मासाठी <प्रम्ण> पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं ते दे संविधान फक्त मागासवर्गीय नव्हतं साहित्यातून खऱ्या अर्थानं कुणी मांडली लिहिली ती अण्णाभाऊ साठेंनी ज्यांची जयंती आपण आज साजरी करतोय तो उपाशी माणूस फक्त मातंग नव्हता मात शिक्षणाची चळवळ उभी केली त्या शिक्षणाच्या चळवळीत फक्त माळी समाज शिकला असा भाग नाही भगवान बाबांनी अध्यात्मातून शिक्षणाची सांगड घातली फक्त वंधारी समाजा नव्हतं म्हणून माझे हात जोडून कळकळीची विनंती आहे मधल्या काळामध्ये आपल्या सामाजिक समता उरली नाही मला तर सांगावला लाज वाटते या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच अडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा तुम्ही बघा पोलिसांना बॅचवर अण्णाव लावता येत नाही त्याचं नाव बीडमध्ये यासाठी सर्वांनीच सर्व समाजातील सर्वांनी पुढे येऊन माग जे घडलं ते पुन्हा सरळ करायची वेळ आलेली आहे आपण ज्या मागण्या या ठिकाणी केल्या मराठी इथून पुढची सगळी जबाबदारी माझी त्यांच्या लढाईची सुद्धा शासनासमोर प्रश्न मांडायची सुद्धा आणि शासनाकडून प्रश्न सोडून घेण्याची सुद्धा आणि इथून पुढच्या जयंतीची सुद्धा जबाबदारी मी घेतो आणि असंच पुढे काम करत राहा शुभेच्छा देतो ज्या मान्यवरांचा या ठिकाणी सत्कार होणार आहे माझ्या नंतर ते होणार आहे त्या सत्कार सत्कारमूर्तींच अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल क्लिक करा